दसरा सण म्हटला की सोनं हे आलंच. दसऱ्याच्या दिवशी सगळ्यांना सोनं वाटलं जातं, शुभेच्छा दिल्या जातात आणि थोरा मोठ्यांचा आशीर्वाद घेतला जातो. असंच आमच्या इयत्ता 5वीच्या वर्गातील मुलांनी सुद्धा दसरा पूर्वतयारी या उपक्रमामध्ये सोनं तयार केलेलं तर होतंच आणि आता आम्ही त्याच सोन्याचा उपयोग आमच्या या उपक्रमामध्ये करणार आहोत. सोनं हे कोणाला आवडत नाही, सर्वांनाच आवडतं. परंतु आमच्या आजच्या या उपक्रमामध्ये आम्ही जे सोन्याचा वापर करणार आहोत ते आहे आमचं ज्ञानाची वृद्धी करणारं, ज्ञानामध्ये भर टाकणारं सोनं. म्हणूनच आमच्या आजच्या या दसरा विशेष नाविन्यपूर्ण उपक्रमाचे नाव आहे सोनं देऊया ज्ञान वाढवूया. चला तर मग आपण या उपक्रमाला सुरुवात करूया. बघा, आम्ही इथे हे सोन्याचं झाड बनवलेलं आहे. मुलांना येऊन काय करायचं आहे तर त्यांच्या आवडीचं कोणतंही एक सोन्याचं हे पान घ्यायचं आहे आणि प्रत्येक पानाच्या मागे आम्ही एक प्रश्न लिहिलेला आहे. विद्यार्थ्यांना प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे, म्हणजेच त्यांचं सामान्य ज्ञान सुद्धा वाढणार आहे आणि जो मुलगा उत्तर देईल त्याला हे सोनं दिलं जाणार आहे.
1 किलोग्रॅम म्हणजे किती ग्रॅम? 1 किलोग्रॅम म्हणजे 1000 ग्रॅम.
अर्धा किलोग्रॅम म्हणजे किती ग्रॅम? अर्धा किलोग्रॅम म्हणजे 500 ग्रॅम.
आनंद या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. आनंद या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द दुःख. क या अक्षराने सुरू होणारे भारतातील दोन राज्य सांगा. क या अक्षराने भारतातील दोन राज्य म्हणजे केरळ आणि कर्नाटक. महाराष्ट्राचा राज्य पक्षी कोणता आहे? महाराष्ट्राचा राज्य पक्षी हरियाण हा आहे.
अलिबाग हे कोणत्या जिल्ह्याचे मुख्य ठिकाण आहे? अलिबाग हे रायगड जिल्ह्याचे मुख्य ठिकाण आहे. महाराष्ट्राचे राज्य फूल कोणते आहे? महाराष्ट्राचा राज्य फूल ताम्हण किंवा मोठा बोंडारा आहे.
आपला भारत देश केव्हा स्वतंत्र झाला? देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला.
महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे. संख्या वाचन करा.
7,25,967.
महाराष्ट्र दिन कधी साजरा केला जातो? महाराष्ट्र दिन 1 मे या दिवशी साजरा केला जातो. दोन म्हणी सांगा. तिथे माती चोराच्या मनात चांदी.
स्पेलिंग्स बनवा. Maharashtra, Maharashtra.
महाराष्ट्राचा राज्य प्राणी शेकरू हे आहे.
आजचा हा दसरा विशेष नाविन्यपूर्ण उपक्रम तुम्ही मुलांनी खूप सुंदररित्या केलात, त्यासाठी आपण तुम्हा सर्वांना झकास क्लॅप देऊया.
सुंदर, बढिया, झकास.